बार्शी या मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय राजाभाऊ राऊत साहेब, त्यांच्या पत्नी ज्या आता माझी मैत्रीण झाल्या आहेत, किरणताई, कविताताई, सॉरी, सगळ्या व्यासपीठावरील मान्यवर, जिल्हाध्यक्षताई, सगळ्या मान्यवर, इथं उशीर झाला तरी आवर्जून थांबून राहिला. स्वयंपाक करायची वेळ होती आणि आम्ही उशीर केला तरी सुद्धा सगळ्या थांबून राहिलेला माझ्या बार्शीमधल्या नवीन मैत्रिणी, सगळ्या पार्टीचे पदाधिकारी, युवक, रणवीर राऊत साहेब, तुमच्या मुलाचं म्हणजे पोरच कौतुक करायला पाहिजे पहिले, म्हणजे तुम्हाला अर्ध काम नाही, 3/4 काम मला वाटतं तुमचं चिरंजीव करतायत. त्यांचे सगळे युवक कार्यकर्ते. आज काय बोलू असं मला पहिलं माझं भाषण, काल परवा उमेदवारी मिळाली, काल तुळजापूरला आलो आणि आज पहिला बार्शीमध्ये माझी सभा होतीये. आता प्रस्तावना करत होते ते म्हणाले की बार्शी जिथं बार्शी तिथे सरशी. आज पहिली माझी सभा बार्शीत होतीये आणि आता या जिल्हाध्यक्षताईंना मी, कविताताईंना, कविताच नका किरण, मी विसरते सारखी, मी जरा थोडा गोंधळली आहे म्हणून ताई, राऊतताईंना मी सांगितलं की माझी उमेदवारी जी होती ती राजाभाऊ राऊत साहेबांनी म्हणजे त्यांनी माझी उमेदवारी सुचवलेली आणि फक्त सुचवली नाही, फडणवीस साहेब असतील, अजित काका असतील, जरी काका असले तरी त्यांना पटवून देऊन ती उमेदवारी मला मिळवण्याचं पूर्ण श्रेय राजाभाऊ राऊत साहेबांना सांगते. त्यामुळे आता प्रस्तावना करते त्यांना मी दुसरं सांगते की जिथं बार्शी तिथं सरशी आणि राजाभाऊ राऊत साहेब जे उमेदवार देतात ते 110% निवडून येतात. हे नवीन स्लोगन आता आपल्याला निर्माण करायचं आहे आणि त्या दृष्टीने माझा विजय निश्चित होणार आहे. राऊत साहेबांनी जी उमेदवारी दिली आहे, खरंच सांगते, सगळ्या महायुतीच्या उमेदवारां आमच्या आपल्या जिल्ह्यातल्या म्हणजे मतदारसंघातल्या नेत्यांना मानसिकता तयार करण्यापासून वरिष्ठ नेत्यांना, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री, या सगळ्यांना माझी उमेदवारी पटवून देण्याचं मेजर काम जे मला राणादादांनी सांगितलंय राऊत साहेब, ते तुम्ही केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी तुमचे हात जोडून ऋणी आहे. एका महिलेला तिकीट मिळणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. तिने किती का काम करणार आणि माझं काम पण एवढं नाही. मला प्रश्न विचारले जातात डायरेक्ट बचत गटातून खासदारकी का, किंवा काय डायरेक्ट जिल्हा परिषदमधनं खासदारकी का. 33% आरक्षण नसताना एक महिलेला उमेदवारी महायुतीने दिली आहे, आपण सगळ्या महायुतीच्या या मतदारसंघातल्या नेत्यांनी दिली आहे. निश्चित नारी शक्तीचा, इथं जमलेल्या सगळ्या महिलांचा सन्मान आपण मला उमेदवारी देऊन केलेला आहे. आणि या आपल्या धाराशिव मतदारसंघात, आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात एका स्त्रीला उमेदवारी देऊन समस्त महाराष्ट्रातल्या नारी शक्तीचा, मातृशक्तीचा आपण सन्मान केलेला आहे.
मला वाटतं ही निवडणूक आपण महायुतीचे सर्व साथीदार या मतदारसंघातले तर पार पाडणारच आहात, पण तुमच्या बरोबरीने या पूर्ण आपल्या मतदारसंघातल्या महिला ही शक्त आज आम्ही आत्ता इथं एका ठिकाणी गेलो होतो. ताई, तुम्ही कधी घराबाहेर पडली नाही, आत्ता लास्ट कोणाकडे गेलो होतो त्या महिला म्हणाल्या, पण एक महिला तुम्ही उभी आहात म्हणून मी यावेळेस बाहेर पडून तुमच्यासाठी प्रचार करणार आहे की एक महिला खासदार होती. माझ्या खासदार होण्यानी या महिलांच्या जीवनात किती फरक पडणार आहे हा नंतर चर्चेचा किंवा पुढच्या 5 वर्षात बघण्याचा विषय राहील, पण कुठेतरी आता महिलांना वाटतंय की एक महिला प्रतिनिधी दिल्लीत जातीये तर आपल्या आयुष्यात काहीतरी फरक पडणार आणि त्याहीपेक्षा त्यांना जो सन्मान समाजामध्ये हवा आहे त्याचं प्रतिनिधित्व ते माझ्यामध्ये बघतायत की एक पुरुषाच्या अगेन्स्ट एका महिला निवडणूक लढवण्यासाठी तिकीट होऊ शकते. आणि मी माझ्या समोर बसलेल्या सगळ्या महिलांना हात जोडून विनंती करते की मी पण तुमच्यासारखीच एक सामान्य गृहिणी आहे आणि घरातनं आज ह्या पोझिशन पर्यंत आलेली आहे. ही माझी वाट निश्चित सोपी नव्हती, तुम्हाला माहिती. आणि एखाद्या पुरुषाला जिल्हा परिषदेमध्ये पण जाऊन काम करणं आणि एका महिलेला जाणं, राऊत साहेब आम्हाला सतत वेळोवेळी डॉक्टर साहेबांची म्हणजे खासदाराची सून असेल किंवा मंत्र्याची बायको असेल तरी एक महिला म्हटलं की एक जागा अडवणारी बाई असं आमच्याकडं बघितलं जातं. आम्हाला वेळोवेळी पदोपदी प्रूव्ह करावं लागतं की आमच्यात पण ती क्षमता आहे की आम्ही काहीतरी करू शकतो. आणि त्या क्षमतेला ओळखून तुम्ही आम्हाला तिकीट दिलेलं आहे, तुम्ही आमच्या बरोबरीने आहात, तुमची मदत निश्चित आम्हाला पाहिजे आहे, त्याच्याशिवाय आम्ही जिंकून येऊ शकत नाही. पण ताई, ते खडतर प्रवास पार करून आज इथपर्यंत आली आणि तुमच्या आशीर्वादाने मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे 400 पार, मोदी साहेब आपले तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, म्हणजे होण्याच्या वाटेवर म्हणणार होते पण होणार आहेत. 110% मोदी साहेब तिसऱ्या टर्ममध्ये आपले पंतप्रधान होणार आहेत. आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या या धाराशिव मतदारसंघामध्ये तुम्ही माझ्या घड्याळ चिन्हावर, कमळ नाहीये या लोकसभेला आपलं मतदान चिन्ह घड्याळ आहे, त्या घड्याळासमोरचं बटन दाबून मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी त्यांच्या विकास रथाचं मला पायी होण्याचं भाग्य मिळवून द्या की हात जोडून मी आपल्याला विनंती करते. ही लढाई मोदी साहेब विरुद्ध राहुल गांधी आहे, आमच्या भाऊबंदकीची नाहीये. म्हणजे तुमचं मतदान हे मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी असणार आहे, त्यामुळे कृपा करून मतदान घड्याळाला करा. आणि पहिल्या 2 टर्ममध्ये म्हणजे आता मोदी साहेब 10 वर्ष पंतप्रधान आहेत आणि ज्या स्पीडने ते देशाचा विकास करतायत, थर्ड टर्ममध्ये तुम्ही यूट्यूबवर वगैरे बघितले असतील त्यांची भाषणं, त्याहीपेक्षा मोठे क्रांतिकारक निर्णय या तिसऱ्या टर्ममध्ये मोदी साहेब घेणार आहेत. देश जेव्हा जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरला भारत देशाला मोदी साहेब नेत आहेत, म्हणजे जर्मनी आणि जपानला मागे टाकून म्हणजे 3 वर्षामध्ये मोदी साहेबांचं स्वप्न आहे की भारताला 3 नंबरची अर्थव्यवस्था बनवायचंय जगात. त्यावेळेला आपला धाराशिव मतदारसंघ मागे राहू नये म्हणून तुम्ही मला मतदान करायचंय. आणि विकासाचं म्हणाल तर राजेंद्र राऊत साहेब आपले आमदार इथं खंबीर आहेत, त्यांना माझ्या साथीची गरज नाहीये, पण एक महायुतीचा खासदार त्यांनी या मतदारसंघातनं निवडून दिला तर निश्चित मोदी साहेब, अमित शहा साहेब ह्या आपल्या मतदारसंघाकडे जास्त आपुलकीने, प्रेमाने बघतील आणि भरघोस निधी राऊत साहेब खेचून आपल्या भागासाठी आणतील. मी आहेच, पण मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली, ते माझ्यापेक्षा जास्त खंबीर आहेत दिल्लीहून सगळे प्रकल्प इथं खेचून आणायला, त्यामुळे आम्ही दोघं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, मी पण कृपा करून आम्हाला ताट मानेने मोदी साहेब आणि अमित शहा साहेबांसमोर काही मागण्यासाठी तुम्ही एक खासदार हा महायुतीचा भाजपचा द्या, ही हात जोडून विनंती करते. आणि आपल्या भागामध्ये विकास नाही तर जगाच्या अर्थव्यवस्थेत देश जायचा आणि आपला धाराशिव मतदारसंघ मागे राहायचा, असं होऊ देऊ नका. तुम्हाला माहिती आहे डबल इंजिन सरकार असेल आणि खासदार त्याच पक्षाचा असेल, वरती तर भाजपचंच सरकार येणार आहे, आपला खासदार पण महायुतीचा असेल तरच आपल्या भागातला विकास त्या गतीने होणार आहे. आणि आपल्याला 10 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि आपल्याला खूप मोठी प्रगती करायची आहे. त्यामुळे या येणाऱ्या 7 मेच्या इलेक्शनला घड्याळासमोरचं बटन दाबून आपण मोदी साहेबांसाठी, माझ्यासाठी भरभरून मतदान करावं ही हात जोडून विनंती करते. नॉर्मली आपल्याला नवरे सांगतात असा समज आहे, म्हणजे की कुठे बटन दाबायचं. त्यावेळेस माझी महिलांना विनंती आहे की तुम्ही नवऱ्यांना सांगा कुठे बटन दाबायचं आणि घरातलं सगळं मतदान आणि तुमच्या आजूबाजूचं सगळं मतदान घड्याळाला करून घ्या. मी परत याच मैदानावर राऊत साहेबांनी सभा नाही ठेवली तरी त्यांचे आभार मानायला निश्चित येईल. आणि मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा माझ्या पाठीशी राऊत साहेब तुम्ही होता, त्यामुळे ती माझी साथ सोडू नका. माझ्याकडनं काही चुका झाल्या तर जरा एवढ्या मोठ्या ह्याच्यात मी पहिल्यांदा म्हणजे राणादादांनी कधी असं म्हणजे घरी जरी जेवायला आलं तरी मला बाहेर बोलू दिलं, त्यामुळे काही चुका जर प्रोटोकॉलमध्ये झाला तर लहान बहीण असं समजून माफ करा. मी ताईंना पण ते दोनदा बोलले, मुद्दाम कधीच करणार नाही. आपल्या मतदारसंघात ढवळाढवळ माझी, मला तो पण प्रश्न पत्रकारांनी विचारला, तो माझा एम नाही आहे. आणि मी म्हटलं मला राजेंद्र राऊत साहेब अलगद निवडून दरवेळेस देणार असतील तर मी कशाला काय खटाटोप करू. त्यामुळे हा पण एक विषय होता की हिरकणी महोत्सव आणि बाकीचे जे कार्यक्रम आहेत ते आपल्या इथं घ्यावे. निश्चित खासदार झाल्यानंतर राऊतताईंच्या मदतीने, त्यांच्या साथीने आपण वेगवेगळे कार्यक्रम आणि बहुसंख्य उमेद बचत गटांचे ज्या काही योजना असतात, अगदी आशांचे पण 60% पगार केंद्रात होतात, त्यामुळे मोठे मोठे म्हणजे बाजार हाट महिला बचत गटाच्या उद्योगासाठीचे वगैरे ते आपण या भागात आणू आणि कार्यक्रम पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ. उद्योग CMEGY PMEGYचं राऊतसाहेब महाराष्ट्रात राणादादांच्या मतदारसंघात आपण महाराष्ट्रात सलग 2 वर्ष 1 नंबरला आहोत. म्हणजे मागच्या वर्षी 750 जणांची कर्ज प्रकरणं केली होती, त्यात 70% महिला होत्या आणि यावेळेस आत्तापर्यंत 1500 लोकांचे आपण CMEGYची प्रकरणं केली बँकेतनं. म्हणजे बायकांना कर्ज मिळवून द्यायचं, त्यात त्यांना 35% अनुदान असतं. त्यात यावर्षी पण आपण 1 नंबरला आहोत. आपल्या राऊत साहेब, इकडे अभिमन्यू पवार साहेब आणि सगळ्यांचं खूप मोठे, म्हणजे मी बार्शीला पप्पांच्या प्रचाराला आले होते पहिल्या, दुसऱ्याला मी जरा हिरमोडून जिल्ह्यातच फिरले, पण तेव्हाचे रस्ते आणि आताचे रस्ते अतिशय गुळगुळीत, ते म्हणतात ते हेमा मालिनीच्या गालासारखे आपण बार्शीचे रस्ते केलेले. त्यामुळे म्हणजे माझं सांगण्याचा हेतू की राऊत साहेब खंबीर आहेत, पण त्यांची बहीण म्हणून मला मतदान द्या. जास्त बोलत नाही मी. पुरत 7, 4 जून 5 जूनला भेटू आपण. तुम्ही प्रत्येक महिलेने तर कराच, पण जास्तीत जास्त बाकीच्या आपल्या महिलांना प्लीज माझ्यासाठी सांगा की मतदान करा आणि घड्याळाला करा. Thank you very much.